महाड दापोली राज्य मार्गावरील कुर्ला गायकरवाडी येथील नातू विद्यालयाजवळ शनिवारी रात्री 11च्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली. दापोलीहून महाडकडे वेगाने येत असलेल्या कार चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने कार 100 मीटरपर्यंत पलटी मारत गेली. सुदैवाने अपघातात मोठी जीवितहानी टळली असून गाडीत असलेल्या प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. रात्री अपघात झाल्यामुळे या मार्गावर वाहनांची वर्दळ कमी होती. मात्र हा प्रकार दिवसा घडला असता तर गंभीर दुर्घटना घडली असती, असे स्थानिकांनी सांगितले. या भागातील रस्ता निसरडा झाल्यामुळे मागील काही महिन्यांपासून अपघातांच्या मालिकेत वाढ झाली आहे. मे महिन्यापासून वारंवार अपघात घडत असून याच ठिकाणी यापूर्वी पुणे महाड एसटी बसचा अपघातही झाला होता. सार्वजनिक बांधकाम विभाग महाड यांच्या वतीने शिरगाव फाट्यावर वाहनचालकांना वेग कमी ठेवण्याचे आवाहन करण्यात येत असून रस्त्यावर सूचना फलक आणि बॅनर लावण्यात आले आहेत. तरीसुद्धा बेदरकार वेगामुळे अपघातांची मालिका थांबलेली नाही. जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.